नमस्कार. महाराष्ट्रभर पोलीस भरतीची तयारी चालू आहे आणि या तयारीसाठी दिवस रात्र एक करून पोट्ट्यानं अख्ख्या जिंदगानीत जेवढी मेहनत केली नसन तेवढी मेहनत रात्रंदिवस या महाराष्ट्रातले पोट्टे आयुष्याचं सोनं झालं पाहिजे याच्यासाठी करत आहे. आपल्या मायबापाचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे याच्यासाठी मेहनत करत आहे. पण एक नोकरी माणस, ठीक आहे, म्हणजे एक नोकरी मरणापर्यंत घेऊन जाऊ शकते किंवा नोकरी मरण देऊ शकते, याच्यासारखी दुर्दैवी कोणतीही घटना नसावी. बीडमध्ये पोलीस भरती चालू असताना दीपक वावळे नावाचा एक मुलगा आहे, त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोलीस भरतीचं फिजिकल देत होता. बरं, ही घटना पहिल्यांदाच महाराष्ट्रात होत नाही. मला या प्रशासनाला विचारायचं आहे का अख्खा हिवाळा जाऊ दिल्यावर तुम्ही प्रक्रिया का बरं राबवता? अख्खा थंडीचा कालावधी गेला आणि थंडीचा कालावधी गेल्याच्या नंतर ही प्रक्रिया राबवली. आता त्याच्यानंतर मुंबईची भरती कधी होते माहीत नाही. मुंबईत वातावरणामध्ये मॉइश्चरचं प्रमाण खूप जास्त राहते आणि गरमी होते. सकाळी 4:30-5 वाजता तुम्ही विद्यार्थ्याला बोलावता, तो विद्यार्थी 4 वाजतापासून उठते, बाहेरगावून विद्यार्थी येते. काही ठिकाणी तर प्रशासनानं मुलाची राहण्याची व्यवस्थासुद्धा नाही केली. ठीक आहे, म्हणजे वर्धेत केली, पुलं 2 ठिकाणी गेले तर म्हणे एका ठिकाणी ठीक आहे महाशिवरात्री आहे तर तिथं होऊ शकणार नाही, दुसऱ्या ठिकाणी गेले तर ते म्हणे 14 तारखेच्या नंतर इथं सोय आहे. बाकी जिल्ह्यात कसं आहे मला माहीत नाही, पण बाकी जिल्ह्यातल्या सर्व पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो, तिच्या पोलीस अधीक्षकांना विनंती करतो का विद्यार्थ्याची राहायची व्यवस्था करा. ठीक आहे, जमलं तर जेवाची व्यवस्था करा, नाही तर काही स्वयंसेवी संस्थेला सांगा. ठीक आहे, हा एका गरिबाचा ऊसतोड कामगाराचा पोरगा, त्याला वाटलं माझ्या बापाचं स्वप्न पूर्ण होईन या भरतीत, म्हणून जीवाच्या आकांतानं पळत सुटला. पण सकाळी 5 वाजता बोलावते, ठीक आहे, त्याची हाईट घेते, चेस्ट मोजते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करते, यालेच 12 वाजते या प्रक्रियेले. मग भर उन्हात त्याले धावायला लावते दुपारी. आता तो पोरगा धावला, उन्हात धावल्यामुळे डिहायड्रेशन झालं आणि डिहायड्रेशन होऊन त्याले डिहायड्रेशनमुळे अटॅक आला आणि त्याले ॲम्ब्युलन्समध्ये टाकला. तो चक्कर येऊन पडला मैदानात. ॲम्ब्युलन्समध्ये टाकून सिव्हिल हॉस्पिटलला नेला तर डॉक्टरांनी मृत घोषित केला. मले या प्रशासनाला विचारायचं आहे, या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला विचारायचं आहे का या पोराच्या आयुष्याची जबाबदारी तुम्ही आता घ्यान का? ठीक आहे, ज्याच्याकडं मायबाप आशेनं पाहत होते का आपल्या हातचा विया सुटन, आपल्या आयुष्याचं सोनं करण ह्या पोरगा, आता या तरी भरतीत लागन. आणि पोराचा भाऊ का करत होता, तर पोराचा भाऊ ॲटो चालवत होता आणि ॲटो चालवून कमावलेल्या पैशात याला शिक्षणासाठी पैसे देत होता. अशा परिस्थितीत या पोरानं का करायचं? ठीक आहे, आता तर त्याची नोकरी तर नाही लागली, पण मायबापाले त्या पोराचं मरण पाहा लागलं. दीपक वावळ नावाचा एक सामान्य घरचा पोरगा पोलीस भरतीनं नेला. याच्या अगोदर मुंबईमध्ये असंच इथून 4 वर्षाच्या अगोदर एका पोलीस भरतीत 5 पोरं मृत्युमुखी पडले होते. तिथं डिहायड्रेशन खूप होते, कारण घाम खूप जाते, आर्द्रता जास्त असल्यामुळे, मॉइश्चरचं प्रमाण वातावरणात जास्त असल्यामुळे. मग आता उन्हाळा वाढला, माझी प्रशासनाला विनंती आहे का जिथं बी भरती चालू आहे तिथं विद्यार्थ्यांना थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा, ग्लुकोजयुक्त पाणी विद्यार्थ्यांना द्या. विद्यार्थी सकाळपासून येतात, ते उपाशी तापाशी असतात. मी पोलीस भरती दिली भाऊ, मले माहीत आहे का पोलीस भरती दिल्याच्या नंतर मी दिली आहे, मी सिलेक्ट झालो आहे, मी CRPF group 4 नागपूरले सिलेक्ट झालेला कॅन्डिडेट आहे. मी अनेक भाषणात हे सांगितलं नाही का मी सिलेक्ट झालो होतो, मी सिलेक्ट झालो, मी नोकरीचा राजीनामा दिला तिथं. ठीक आहे, त्या पोलीस भरतीत माया रूमवर काही पोट्टे होते, ते म्हणे दादा तू आमच्यासोबत फॉर्म भर. आता मी तेव्हा PSIची तयारी करून राहिलो होतो, मी PSIची माझी मेन्स होती म्हणून मी ग्राउंडची प्रॅक्टिस करत होतो, म्हणून मजाकी मजाकी पोलीस भरतीचा फॉर्म भरला. तर पोलीस भरतीचा फॉर्म भरल्यावर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनले किती वाजा होतो, दुपारी 1 वाजला दुपारी, ठीक आहे, आणि तारीख होती 26 मे. 26 मेले फिजिकल दिलेला कॅन्डिडेट आहे भाऊ, 26 मेले. तुम्ही विचार करा, मी दिली, मी माही गोष्ट सांगून राहिलो तुम्हाला, समजलं का? आता त्याच्या 26 मेले मी फिजिकल दिली, ठीक आहे, 9 जोर म्हणजे शेवटले 9 दिवस असते, ठीक आहे, प्रचंड टेम्परेचरचे, तेव्हा भरती दिली. आणि त्या भरतीमध्ये तुम्हाला सांगतो 100 मीटर आम्हाला दुपारी 1:30 वाजता धावायला लावलं आणि त्याच्यानंतर गोलाफेक, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आम्हाला लाँग जंप होती, ठीक आहे, ती केली. त्याच्यानंतर आम्हाला 5 किलोमीटर धावायचं होतं 25 मिनिटात. तर एका पोलिसाच्या डग्ग्यात भरलं, जसे काही आम्ही गुन्हेगार होय. मग ते तर भरलं आणि आम्हाला नेलं मिहानच्या ग्राउंडवर, मिहानच्या ग्राउंडवर नेलं आणि मिहानच्या ग्राउंडवर आम्हाला डग्ग्यात भरलं 4 वाजता आणि मिहानच्या ग्राउंडवर आम्हाला धावायला लावलं, ठीक आहे, 6:45 वाजता. झाक पडली होती, म्हणजे सूर्य मावळला होता. आणि प्याले पाणी तर रोडच्या मिहानच्या मधात एक निळा ड्राम ठेवून होता, जो लग्नात ड्राम असते ना तो, आणि त्याच्यात सकाळी भरलेलं पाणी होतं, गरम येऊन गेलं होतं, ठीक आहे. आम्ही प्याचं पाणी विचारलं तर तेच पाणी प्या म्हणे.
पाया पडून विद्यार्थ्यासाठी अशी व्यवस्था करू नका. विद्यार्थी दूरदूरून येतात, ठीक आहे. त्या पोराचं तुम्हीही जे पोलीसवाले आहेत तुम्हीही त्याच अवस्थेतून तिथं लागले आहे, पण जे मोठे अधिकारी आहेत त्याच्या हातात खर्च करण्याचा, ठीक आहे, अधिकार असते, त्यांनी ते अधिकार वापरावे. या पोराचा जीव गेला, जवान पोरगा. आता या पोराच्या आईवडिलाले महाराष्ट्र शासनानं काही आर्थिक मदत करावी अशी मी शासनाला विनंती करतो. आणि याच्यानंतर कोणत्याही विद्यार्थ्याचं डिहायड्रेशन होणार नाही, त्याच्या आरोग्याची काळजी आणि सोबत तिथं राहायची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था प्रशासनानं करावी जे विद्यार्थी तिथं येतात, कारण दूरदूरून येतात. आता आमच्या वर्धेचे गोंदियाचे विद्यार्थी मुंबईत जातात. आता आमच्या वर्धेत माझ्या हॉस्टेलवर गोंदियाहून विद्यार्थी आले आहे, अजून फोन आले आहे अनेक विद्यार्थ्याचे, दूरदूरून आम्ही येणार आहे सर म्हणून. म्हणून पाया पडून सांगतो का प्रशासनानं आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यानं या घटनेची दखल घ्यावी. बातम्यामुळे हा विषय अनेकापर्यंत पोहोचला, पण मात्र याच्यावर बोलायला कोणीही तयार नाही. ठीक आहे, विद्यार्थ्याचे जीव का असे कचऱ्यासारखे आहे का? पण कास्तकाराच्या पोराले असं वाटते का मी मैदानात उभं राहिलो म्हणजे कसंही धावतो, तर असं होत नाही भाऊ, त्याची प्रॅक्टिस पाहिजे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याची प्रॅक्टिस नाही त्यांना अकातल्यासारखं ठीक आहे 5 किलोमीटर धावू नये, 1600 मीटर असेल तर 1600 मीटर धावू नये. आमच्या वेळेस 5 किलोमीटर होतं. म्हणून विद्यार्थ्याले मी विनंती करतो, ठीक आहे, का आरोग्याची काळजी घ्या. सर सलामत तो पगडी 50. या भरतीत नाही लागलो तर काही हरकत नाही, पण एकदम खूप दम भरून आला, धावताच येऊन नाही राहिलं, असं वाटून राहिलं का आता मरतो का का का, तर थोडंसं धीराईनं घ्या. कदाचित ही भरती नाही तर पुढची भरती, ठीक आहे, आयुष्यातली ही शेवटली भरती नसली पाहिजे का आपण डायरेक्ट मसनात राहू, असं काही करू नका. तुमच्याकडं तुमचे कुटुंब मोठ्या आशेनं बघत आहे, पोरगा लागन, साहजिक आहे, प्रत्येक पोराला वाटते मी लागलो पाहिजे. म्हणून मी एवढीच विनंती करीन प्रशासनाले का या मुलांची काळजी घ्या, हे तुमच्या मुलाबाळासारखे आहे, दूरदूरून येतात, ठीक आहे, अनेक कबाड कष्ट करून कोणाचं, ठीक आहे, हातगाडी राहते कोणाच्या बापाची, कोणाच्या बापाची, ठीक आहे, एखादं भज्याचं दुकान राहते, कोणाच्या बापाची चहा कॅन्टीन राहते, कोणाचा बाप ॲटो रिक्षा चालक राहते, कोणाचा बाप हमाली काम करणार राहते, कोणाचा बाप शेतकरी राहते, कोणाचा बाप मोलमजुरी करून जगणारा राहते. काही तर याच्यापेक्षा भयंकर काही काही मुलाचे आईबापच नाही राहत, असेही पोरं पोलीस भरतीची तयारी करते आणि स्वप्न पाहते का मी सरकारी नोकरीत पोलीस सेवेत मी लागलो पाहिजे आणि मी माझं आयुष्य बदलवलं पाहिजे, सोबत मायबापाले पुन्हा हे अंधाराचे दिवस पहा लागले नाही पाहिजे. म्हणून मी त्याच्या आयुष्यात उजेड पाडण्याचा प्रयत्न करीन एक सरकारी नोकरी लागून. या आशेवर महाराष्ट्रातले तमाम पोलीस भरती करणारे पोरं जगत असतात. म्हणून अशा तमाम पोरांना मी एकच विनंती करीन, थोडंसं धीराईनं घ्या, ठीक आहे. सोबत ग्लुकोज ठेवा, पाणी सोबत न्या आणि सोबत जाताना, ठीक आहे, फ्रूट्स वगैरे सोबत फिजिकलले जाताना घेऊन जा, जेणेकरून तिथं गेल्यावर खाता येईन. जमलं तर डबा सोबत न्या सकाळी करून, का जेणेकरून थोडाफार फिजिकलले वेळ असेल तर पोटात टाकता येईन. रिकाम्या पोटी दिवसभर राहू नका. आणि जीवाच्या आकांतानं धावाच्या वेळेस जर असं वाटलं का आपल्या जीवाची हानी होऊ शकते, आपण चक्कर येऊन पडू शकतो, तर अशा वेळेस थांबून जा, ठीक आहे. हे नाही तर पुढची भरती आपण देऊ, पण मात्र असं टोकाच्या पावलापर्यंत पोचू नका. कारण त्या पोराले डिहायड्रेशन झाल्यानंतरही तो धावला, कारण त्याले माहीत होतं काही 15,000 जागांची भरती आहे, इथूनच माय कुठंतरी आयुष्य बदलू शकते, माझ्या बापाचं आयुष्य बदलू शकते, माझ्या भाऊ जो मला रिक्षा चालवून पैसे देते त्याचंही आयुष्य मी बदलू शकतो. म्हणून त्याचे स्वप्न शेवटी त्याच्याचपाशी राहिले आणि तो या जगाले सोडून निघून गेला. असं नाही झालं पाहिजे असं मला तरी वाटते. तमाम महाराष्ट्रातल्या मुलांना, ठीक आहे, या पोलीस भरतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जो मुलगा दीपक या भरतीमध्ये मृत्युमुखी पडला त्याच्या आत्म्यास शांती लाभो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.